नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अपात्र शिधापत्रिका धारकांची शोध मोहीम सुरू याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अपात्र शिधापत्रिका धारकांची शोध मोहीम ही कशा पद्धतीने सुरू आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अपात्र शिधापत्रिका धारकाची शोध मोहीम सुरू. बघा अपडेट काय सांगतोय. एकूणच राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत अनेक कुटुंब हे शासनाच्या योजनांचा लाभ घेत असून अपात्र, दुबार, स्थलांतरित व मयत लाभार्थ्यांना वगळण्यासाठी शिधापत्रिकेची विशेष शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेत शिधापत्रिका धारकांनी आवश्यक पुरावे व हमीपत्रसह अर्ज 30 एप्रिलपर्यंत सादर करण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. फेब्रुवारी 2015 पासून राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013ची अंमलबजावणी सुरू झालेली असून त्यानुसार अन्न सुरक्षा या योजनेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना म्हणजे AAY व प्राधान्य कुटुंब योजना म्हणजे PHH अशा दोन गटात लाभार्थ्यांचे विभाजन करण्यात आलेले आहे. शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये लाभार्थी संख्या उद्दिष्ट पूर्ण झाल्यानंतर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित व मयत लाभार्थ्यांना प्राथम्याने वगळण्याची कार्यवाही करण्यासाठी जिल्ह्यात 1 एप्रिल ते 31 मे या कालावधीत या ठिकाणी अपात्र शिधापत्रिकाची शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. आणि त्याच अनुषंगाने शिधापत्रिका धारकांच्या शिधापत्रिकाची तपासणी करण्यात देखील येणार आहे. शिधापत्रिका धारकांनी फॉर्ममध्ये विचारलेली माहिती सोबत जोडलेल्या हमीपत्रासह भरून द्यावयाची आहे. या शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येईल. फॉर्म भरून देताना फॉर्मसोबत शिधापत्रिका धारकांनी ते ज्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा असे देखील आवाहन करण्यात आले आहे. पुरावा म्हणून भाडेपावती, निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा, LPG gas जोडणी क्रमांकाबाबत पावती, बँक पासबुक, वीजचे देयक, टेलिफोन मोबाईल देयक, ड्रायव्हिंग लायसन्स, ओळखपत्र, कार्यालयीन इतर मतदार ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादी तसेच दिलेला वास्तव्याचा पुरावा हा 1 वर्षापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जुना नसावा असे नमूद करण्यात आले आहे. उत्पन्नाच्या निकषानुसार योजनेचा लाभ मिळत असल्याने कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मार्गांनी मिळणारे एकूण उत्पन्नाची नोंद हे फॉर्ममध्ये करणे अपेक्षित असून 30 एप्रिल भरलेले फॉर्म दाखल करण्याची मुदत देण्यात आली आहे.
तसेच जमा केलेल्या या अर्जासोबत कार्यालयास पुढील कार्यवाही करण्याची मुदत 31 मे अशी नेमून देण्यात आल्याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयातून प्राप्त झाली आहे. बघा, अपात्र लाभार्थ्यांचा होणार पर्दाफाश. शासकीय सेवेत असणारे किंवा सधन कुटुंबातील अनेक कुटुंबियांनी अन्न सुरक्षा कायदा अंतर्गत लाभ मिळवण्यासाठी बनावट किंवा जुने उत्पन्नाच्या दाखल्याचा वापर केल्याचे प्रकार दिसून येत आहे. अलिशान बंगले व गाड्यामध्ये फिरणारी काही मंडळी देखील या योजनेचा लाभ घेत असल्याने गरीब व गरजू मंडळी शासकीय योजनेपासून वंचित राहताना दिसून येतात. विशेष म्हणजे शिधापत्रिका विभक्त केल्यानंतर नवीन विभक्त होणारा शिधापत्रिकाधारक अन्न सुरक्षा योजनेच्या लाभापासून वंचित राहत असल्याचे दिसून आले आहे. शासनाने शिधापत्रिकाधारकांची पडताळणी ही काटेकोरपणे पालन केल्यास अनेक गरजू लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ सुरू होईल अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. बघा, तालुका निहाय शिधापत्रिकाधारकांची संख्या देखील तुम्ही पाहू शकता. बघा, एकूणच पालघर, वसई, डहाणू, वाडा, विक्रमगड, तलासरी, जव्हार, मोखाडा एकूण अशा पद्धतीने तालुका निहाय शिधापत्रिकाधारकांची संख्या आहे. बघा, एकूणच अपात्र लाभार्थ्यांचा कशा पद्धतीने पर्दाफाश होणार आहे व एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, जे अपात्र शिधापत्रिकाधारक आहेत त्या शिधापत्रिकाधारकांची शोध मोहीम आता सुरू झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.